नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. जनी दळीते दळण सूप भरून बाजरी, जनी दळीते दळण सूप भरून बाजरी, सूप भरून बाजरी जनाबाई निघाली पंढरी, सूप भरून बाजरी जनाबाई निघाली पंढरी. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. जनी दळते दळण सूप भरून जोंधळ, जनी दळीते दळण सूप भरून जोंधळ, सूप भरून जोंधळ विठू नामाचा घालीती गोंधळ, सूप भरून जोंधळ विठू नामाचा घालीती गोंधळ. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत, मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. जनी दळीते दळण सुपा भरून गहू. जनी दळीते दळण सुपा भरून गहू. सूप भरून गहू रूप विठ्ठलाचे पाहू. सूप भरून गहू रूप विठ्ठलाचे पाहू. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक. मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. जनी दळते दळण राहिली एक ओंजळ. जनी दळीते दळण राहिली एक ओंजळ. जनीच्या अंगणी तुळशीला मोत्याची मंजूळ. जनीच्या अंगणी तुळशीला मोत्याची मंजूळ. जनीच्या अंगणी तुळशीला मोत्याची मंजूळ. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक. मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. मारतिया हाक जात्यावर दळण दळीत. मारतिया हाक जात्यावर दळण दळीत.
धन्यवाद.